नमस्कार, आज आपण अ, हंगे या ठिकाणी बनकर साहेब यांच्या टोमॅटोच्या प्लॉटवर आलो. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदल केले आपण हे त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार साहेब, तुमचं नाव सांगा.
नमस्ते. राजू बनकर.
<coughs> बरं, तुम्ही आपल्या टोमॅटो प्लॉटसाठी केरनचं मार्गदर्शन घेतलं आहे का?
हो.
मार्गदर्शन घेतलं. तुमच्या जमिनीमध्ये काय बदल झाला तुम्हाला?
जमीन एकदम फुसकी झाली आणि पांढरी मुळी वाढली ती.
हे पहा, जमीन एकदम भुसभुशीत झाली आहे, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढली, म्हणजे पांढरी मुळी भरपूर चालू आहे.
हम्म. हम्म. संख्या वाढली. हम्म.
बरं, आता ह्यो आपला प्लॉट किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा चौतीस दिवसाचा आहे.
चौथी दिवसाचा प्लॉट आहे. आज चौथी दिवसाचा प्लॉट आहे बघा. आता ह्यो आपल्या जवळजवळ मांड्याला लागतोय, पण ह्या प्लॉटला फुटवा कसं काय?
कमी. हम्म. फोटो एक नंबर आहे.
हे बघा आता, हे बघा, हे बघा, एकच झाड आहे बघा साहेब.
हम्म. हम्म.
बघा हे फुटवे काय आहेत? म्हणजे फुटवे भरपूर फुटवे आहेत.
हम्म.
बरं, फुटवे निघून याला कळी पण निघती, कळी सेटिंग होती.
हम्म. हम्म.
मग तुम्हाला कळी कसं काय वाटते, फुटवे कसं काय, सेटिंग कसं काय होतंय?
सेटिंग चांगलं आहे.
सेटिंग पानाची रुंदी कसं काय या?
पानाची रुंदी भरपूर मोठी.
हां, पानाची रुंदी भरपूर आहे.
हम्म. हम्म.
आता आपण पूर्ण प्लॉट जर पाहिला तर प्लॉट कसं काय, काळुकी काय?
हम्म. काळोखी एक नंबर.
काळुकी एक नंबर आहे. आणि तुम्ही आता तुमच्या लोकांनी सध्या टेम्परेचर खूप आहे, चाळीस बेचाळीस डिग्रीचा तापमान आहे, तर सध्या तुम्ही काही लोकांचे प्लॉट पण पाहिले, तुमच्यावर लागवड केली त्यांची, त्या प्लॉटमध्ये आणि तुमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय बदल वाटतोय?
हम्म. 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 त्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्यांचे अजून हम्म.
जमीन आसमानचा फरक, मग त्या प्लॉटमध्ये काय त्यांना नेमकं काय?
काहीच नाही, छोटे छोटे झाड आहे आणि एकदम बारीक बारीक असे नाही का, छोटे एकदम सेटिंगच काहीच नाही.
हां, मग त्या फुटवा वगैरे काय नाही आहे आणि आपल्या झाडात फुटवा वगैरे डेव्हलप झालं आहे.
हां, फुटवा डेव्हलप झाले ते एकदम. हम्म.
बरं, आपल्या आसपास टोमॅटो उत्पादक शेतकरी असेल त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
नाही, शंभर टक्के प्रत्येकाने केरन वापरलंच पाहिजे.
वापरलं पाहिजे.
हम्म.
बरं, तुम्ही आपलं केरन मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे का?
हो, समाधानी आहे ना.
आता हे पूर्ण प्लॉट पाहू शकता साहेब, इकडे पण दाखवा प्लॉट कसं काय. एक नंबर, म्हणजे टेबलवर पीस आपलं ह्यो टेबलवर प्लॉट आहे.
हम्म.
हां, मग तुम्ही केरन मार्गदर्शन घेऊन समाधानी आहे.
समाधानी आहे.
केरन कंपनीला माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार, नमस्कार.